नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. वसई जिल्ह्यातील गोरखपूर येथे प्रिया नावाची तरुणी राहत असे. तिचे वय 25 वर्षाचे होते. ती स्वभावाने गोड आणि सुंदर होती. तिचे शिक्षण सुरू होते. अभ्यासात तिचा प्रामाणिकपणा होता. ती वसई येथे शिकत होती. अशातच तिची ओळख अमित नावाच्या मुलासोबत झाली. पुढे त्यांची घट्ट मैत्री झाली आणि नंतर त्यांचे प्रेम झाले. त्यामुळे प्रिया वसईला जाऊन अमितला वारंवार भेटत होती. त्याच्यासोबत वेळ घालायची, कारण ती अमितवर मनापासून प्रेम करायची. त्यामुळे तिने ठरवले, लग्न करायचे तर अमितशीच. मात्र अमित हा प्रियाशी प्रेम करत नव्हता. त्याचे फक्त प्रियासोबत टाइमपास सुरू होते. पुढे दोघांच्याही परिवाराला यांच्या प्रेमाबद्दल माहिती झाली. तेव्हा दोघांच्याही कुटुंबातील लोकांना यांच्या प्रेमाचा विरोध होता, कारण दोघांचीही जात वेगवेगळी होती. मात्र प्रियाला घरच्यांच्या विरोधात जाऊन अमितसोबत लग्न करायचेच होते. त्यामुळे तिने लग्नासाठी अमितशी तगादा लावला. प्रिया ही वारंवार अमितला लग्न करण्यासाठी हट्ट करत होती. 16 डिसेंबर 2024 या दिवशी प्रिया वसईला अमितला भेटायला आली. तेव्हा प्रियाने पुन्हा तोच विषय काढला. ती लग्नाचा हट्ट करू लागली. यावर अमित काहीच बोलला नाही. तो थोडा वेळ शांत राहिला आणि मनात विचार करू लागला. प्रियाच्या या लग्नाच्या हट्टामुळे तो निराश झाला होता. त्याला आता प्रियाविषयी मनात द्वेष निर्माण झाला. कदाचित अमितला प्रियाशी लग्न करायचेच नव्हते. मात्र प्रिया हिच्या लक्षात आले नाही. प्रिया मनापासून अमितशी प्रेम करायची, त्यामुळे तिने लग्नाचा तगादा लावला होता. तिच्या या हट्टामुळे अमितच्या मनात तिच्याविषयी राग निर्माण झाला. त्याने तिचा हट्ट कायमचा बंद करायचं ठरवलं. त्यासाठी त्याने प्रियासोबत गोड गोड बोलायला सुरुवात केली. प्रेमाने वागायला सुरुवात केली. त्यामुळे प्रिया आनंदात होती. मात्र प्रियाला काय माहीत होते अमितच्या मनात काय चाललेलं आहे. 25 डिसेंबर 2024 या दिवशी अमितने प्रियाला भेटायला बोलावलं. त्याने तिला सांगितले, रात्री जरा आपण थोडा वेळ बाहेर फिरायला जाऊ आणि नंतर तुझ्या आवडीच्या ठिकाणावर जाऊ, असे त्याने प्रियाला म्हटले. प्रिया खुश होती. तिने लगेच होकार दर्शविला. तिने त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवला होता. ती आनंदाने अमितला भेटायला निघाली होती. मात्र तिला काय माहीत हा आपला शेवटचा दिवस आहे. रात्रीचे 11 वाजले होते. प्रिया ही अमितला भेटली. अमितने तिला लायल पार्क इंडस्ट्रीजजवळ घेऊन गेला. तिथे पूर्णपणे अंधार होता. आजूबाजूला झाडे झुडपे होती. सगळीकडे शांत वातावरण होतं. फक्त कुत्र्याचा हंबरण्याचा आवाज येत होता. अमितने बाईक बाजूला लावले आणि दोघे फिरू लागले आणि त्यांच्या गप्पा गोष्टी सुरू झाल्या. प्रियाने पुन्हा तोच विषय काढला. तिने त्याला लग्न करण्यास हट्ट केला. आता आपण थांबायचं नाही, आपण दोघे लग्न करूया, असे ती म्हणाली. तिच्या लग्नाच्या तगाद्यामुळे अमित वैतागला.
त्याने तिला विश्वासात घेऊन बाहेर फिरायला आणले होते. कसलाही विचार न करता त्याने क्षणात तिचा गळा दाबला. मात्र प्रियाला काहीच कळाले नाही. प्रियाचा जीव जाईपर्यंत त्याने तिचा गळा आवळला. काही क्षणातच तिचा मृत्यू झाला. अमित काही वेळ शांत उभा राहिला. त्याला आता पोलिसांची भीती वाटू लागली होती. प्रियाचा मृतदेह नाल्यामध्ये ओढत नेला आणि तेथे फेकून दिला. पोलिसांना आपण सापडू नये म्हणून त्याने तिचा मोबाईल राजधानी एक्सप्रेस ट्रेनमध्ये टाकून दिला. यामुळे प्रिया जिवंतच आहे असे पोलिसांना वाटले पाहिजे. त्यामुळे त्याने असा प्लॅन केला. त्याला पोलिसांची दिशाभूल करायची होती. तो घरी गेला आणि शांत झोपला. त्याला वाटले आपण पोलिसांच्या हाती कधीच लागणार नाही. इकडे प्रियाच्या घरच्यांना काळजी वाटली. त्यांनी प्रियाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रिया कोठेच सापडली नाही. शेवटी त्यांनी पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली. उत्तर प्रदेश पोलिसांनी तात्काळ कारवाई केली आणि लगेच तिचा शोध सुरू केला. नंतर पोलिसांना समजले की प्रिया ही वसईला गेली होती. पोलिसांनी वसई पोलीस स्टेशन येथे संपर्क साधला. पोलिसांनी लगेच अमितला ताब्यात घेतले आणि त्याची विचारपूस सुरू केली. मात्र त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांना त्याच्यावर संशय आला. त्यांनी पोलिसी खाक्या दाखवताच त्याने सगळं सत्य सांगितले. त्याने त्या रात्रीचा पूर्ण घटनाक्रम सांगितला आणि गुन्हा कबूल केला. पोलिसांनी 24 तासातच या घटनेचा उलगडा केला. पोलिसांनी त्याच्या हाताला बेड्या ठोकल्या. प्रियाने त्याच्यावर विश्वास केला आणि स्वतःचा जीव गमावून बसली. आपण ज्याच्यावर जीवापाड प्रेम केलं तो आपला घात करेल असे तिला कधी वाटले नव्हते. डोळे झाकून कोणावरही विश्वास ठेवू नये. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.